चायनीज खायला कुणाला आवडत नाही, पण रोज रोज बाहेरचं अनहेल्दी चायनीज खाण्यापेक्षा आज आपण घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने manchurian balls with manchurian sauce बनवणार आहोत. तर चला आपण याची सुरुवात करूया. सर्वप्रथम एका मिक्सिंग बोलमध्ये अगदी छान बारीक चिरलेला कोबी घेऊया. इथे मी साधारण 3 कप कोबी घेतलेला आहे. कोबी घेताना तो अगदी व्यवस्थित सुकवून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश असता कामा नये. आता यातच घालूया आपण 1 वाटी बारीक चिरलेलं गाजर आणि घालूया पाव वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. यात घालूया 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा मिरेपूड, 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1.5 टेबलस्पून रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस आणि आता यात घालूया चवीपुरतं मीठ. आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करूया. आता यातच आपण घालूया 1 tablespoon tomato ketchup. Tomato ketchup तुम्ही नक्की घाला, manchurian बॉल्स खूप छान होतात. त्यालाही छान मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणामध्ये आपण थोडं थोडं करून कॉर्नफ्लोअर घालूया, म्हणजे या मिश्रणाला छान बाइंडिंग येईल. मी इथे 1 कप कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि ते मी गरजेप्रमाणे यामध्ये ॲड करणार आहे. साधारण अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला पीठ घालायचं आहे. आता आपण याचे गोळे करून यांना डीप फ्राय करून घेणार आहोत. आता तेल छान गरम झालेलं आहे, आपण एक एक बॉल याच्यामध्ये सोडूया. अशा प्रकारे manchurian बॉल्सना एकदम खरपूस तळून घ्यायचे आहे. आता मी बाकीचे सुद्धा बॉल्स तळून घेते. आता सॉस बनवण्यासाठी एका पॅनमध्ये आपण घालूया 1 टेबलस्पून तेल. तेल छान गरम झाल्यावर यात आपण घालूया पाव कप बारीक चिरलेला कांदा. त्यातच घालूया 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि या कांद्याला आपण छान परतून घेऊया. थोडं परतून झाल्यावरती यातच आपण घालूया 1 टेबलस्पून बारीक चिरलेला हिरवा पातीचा कांदा. कांद्याचा रंग थोडा बदलला की आपल्याला यामध्ये मोठा 1 कप भरून गरम गरम पाणी घालायचं आहे. यात आपण घालूया अर्धा चमचा काळी मिरीची पावडर. त्यानंतर आपण यात घालूया पातीच्या कांद्याची 1 टेबलस्पून हिरवी पात. त्यात घालूया 1 टेबलस्पून व्हिनेगर, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 1 चमचा टोमॅटो केचप. छान उकळी येऊ लागली यामध्ये आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी घालूया. कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवण्यासाठी मी 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर 2 टेबलस्पून पाण्यामध्ये छान मिक्स केलेलं आहे. सगळ्यात शेवटी यात घालूया चवीपुरतं मीठ आणि व्यवस्थित ढवळून घेऊया. चांगली उकळी आली की आपण गॅसला बंद करूया आणि यामध्ये आपले manchurian बॉल्स घालूया. गरम गरम सॉसमध्ये manchurian बॉल्स घातले की manchurian बॉल्स सॉसला मस्त ॲब्झॉर्ब करतील आणि छान सॉफ्ट होतील.